हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि सकाळचा नाश्ता वगैरे झाला आहे, आता मस्त गरमागरम चहा घेतो. चहा घेतल्यानंतर परत आपल्या सकाळच्या कामाला सुरुवात. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू.
आणि चला आता आमचा चहा वगैरे झाला आहे, नाश्ता वगैरे पण झाला आहे. मुलांचं अजून काही आवरलं नाही, कारण ते ना थोडं लेटच उठत्या, सुट्ट्या आहेत त्यांना. तर माझा आणि फौजींचा चहा नाश्ता वगैरे झाला आहे. चला थोडं आता फौजींना हेल्प करायचे, कारण आपली गाडी काल आली, तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये, पण थोडा दिवस बंद असल्यामुळे ना गाडी स्टार्ट होत नाही. तर चला बघूया काय प्रॉब्लेम आहे. फौजी आहेत खाली, तर मी पण चालले फौजींसोबत. करा ब्लॉग कंटिन्यू आणि बघूया आजचं माझं रुटीन काय काय आहे. व्हिडिओ घ्यायला जमला तर नक्की घेईन, नंतर नेक्स्ट म्हणजे कंटिन्यू करीन, कारण गरमी आहे ना, त्यामुळं जास्त व्हिडिओ पण घ्यायला नको वाटते. खूप कंटाळा, सुबह सकाळ सकाळीच असं वाटतं की कंटाळा आल्यासारखं, कारण खूप अशी गरमी आहे इकडं. चला
आणि आता इथं मी खाली आले होते तर फौजी स्वतःच मेकॅनिक बनले होते आणि गाडी दुरुस्त करत होते. इथं ना बॅटरी आपली चार्जिंग नव्हती, त्यामुळे गाडी स्टार्ट होत नव्हते. तर फौजी म्हणले आता आपल्याला बॅटरी वगैरे चेंज करावी लागेल. तर चाललं आहे आता फौजींचं इथं. त्याच्यानंतर गाडी थोड्या वेळानं आपली स्टार्ट झाली.
चला आता फौजी गेले ड्युटीला. मला ना नाश्ता बनवायचा आहे अर्णव कुणालसाठी. फौजींनी मी रात्रीचा भात होता ना तोच गरम करून खाल्ला, कारण खूप असा शिल्लक होता. तर चला म्हटलं तो खाऊया आपण. आता ह्या दोघांना बघते पोहे वगैरे करते. मुलांचा अजून आंघोळ वगैरे चालले, कारण लेट उठताय तर लेट सगळं कामं चालू आहेत. चला तर बघूया आता बाकीचं काय काय आहे. पहिलं किचनमध्ये जाऊन त्यांना नाश्ता बनवते, त्याच्यानंतर किचन वगैरे क्लीन करून घेते, कपडे लावायचे आहेत मशीनला. सकाळ सकाळची कामं पण भरपूर होत आहेत. चला लागते आता कामाला नंतर.
आणि मुलांचं ना नाश्त्याला काय बनवायचं तेच कळत नाही, हे नको ते नको करतात. आणि नंतर बोलले आम्ही दूध बिस्किट खातो. थोडासा आता इथं मी चहा ठेवत आहे, थोडा थोडा चहा घातला ना मग मस्त दूध बिस्किट खाऊन घेतील मुलं. चला त्यांना आता दूध बिस्किट वगैरे देते, त्याच्यानंतर बोलते.
आणि आता इथं ना ह्या रूममध्ये आवरत होते तर बघितलं पडदा एक साईडला निसटला होता, कारण रात्री पाऊस पण आला आणि त्याच्यासोबत वारं पण भरपूर आलं होतं, त्यामुळे थोडं पडदा वगैरे हलला होता आपला. चला आता पडद्यांना वगैरे व्यवस्थित करून घेतो. बाकीचे TV वगैरे साफ करायचे, बाकी सगळ्या फोटो वगैरे सगळे साफ करून घेते, कारण रोजच्या रोज थोडी थोडी क्लिनिंग केली ना मग एकच दिवस जास्त लोड जात नाही. तर आता टाईम आहे, मुलं वगैरे स्कूलला जात नाहीत ना, तर त्यामुळे थोडं टाईम भेटते सगळी साफसफाई करायला पण. चला आवरते पटपट नंतर. आज ना थोडी जास्त साफसफाई करत होती, कारण मी आज ठरवलं गुरुवार आहे तर आज आपण थोडीशी पूजा करूया छोटीशी आपल्या घरामध्ये, कारण की जसं आपण नवीन घरामध्ये आल्यानंतर छोटी मोठी पूजा करतो तशीच मी आज पूजा करणार होतो. आज स्वामी समर्थांचा दिवस होता गुरुवारचा, तर म्हणलं चला आजच्या दिवशी आपण छान अशी पूजा करूया. त्यासाठी आपलं घर वगैरे सगळं क्लीन पाहिजे ना, त्यासाठी थोडीफार मी क्लिनिंग करत आहे. असं तर रोज आपली बाकी पोछा झाडू वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होतातच, पण सगळीकडनं जे जाळ्या वगैरे असतात बारीक हे ते इकडे सगळं म्हणलं आज झाडून घेऊया मस्त. तर बघा इथं पण चालले आता साफसफाई.
सगळे कुशन वगैरे आहे ते छान लावले आणि मी त्या रूममध्ये पसारा लावत्या तोपर्यंत मुलांनी इकडं करून ठेवलं आहे. असंच आहे मुलांचं, एका साईडला मी करत असले की दुसरीकडे ते पसारा करून ठेवत आहेत. आता फ्रीज वगैरे छान पुसून घेतलं. आता सगळीकडे मस्त फरशी वगैरे पुसून घेईन आणि मग
आणि चला आता मला ना किचन वगैरे क्लीन करायचं आहे. किचनमध्ये भरपूर असा पसारा आहे, मशीन लावून दिल्या तोपर्यंत आपले कपडे पण छान धुवून निघतील आणि किचन पण आवरेल. आज गुरुवार आहे तर आज मी म्हणते की आपल्या मेन दरवाजाची ना पूजा करूया. जसं आपण आता नवीन घरामध्ये आलो की पूजा करतो, जास्त काही मोठं नाही, हलकीशी मी म्हटलं आपलं मेन दरवाजाजवळ थोडीफार पूजा वगैरे करून घेते. त्यासाठी मी पटपट आवरत आहे आज. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळं आशीर्वाद द्या. भेटूया अशा उद्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र. आणि नवीन असा चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye.